आमदार बच्चू कडू यांनी महत्वपूर्ण विधान केलं आहे एकनाथ शिंदे गटाचे आणि अजितदादा गटाचे उमेदवार हे लढतील पण चिन्ह हे कमळ असेल शिंदेची शिवसेना दिसली पाहिजे तुम्ही जर त्यांना दाबून ठेवलं तर बिचवा काढण्याची ही वेळ आली नाही पाहिजे असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे एकनाथजी शिंदेला विचार ना मला काही संबंध त्यांचा आपला राजकीय संबंध काही फार जास्त नाही आहे आमची मैत्री जे शिंदेसाहेबासोबत आहे ते विकास काम दिव्यांग मंत्रालय शेतकरी मजूर राजकीय आमची काही बांधिलकी कोणासोबत नाही आहे आपली कोणासोबत बांधील की नाही आहे राजकीय बांधिलकी आमची जनता आहे ते म्हणून त्या पद्धतीनं जाऊ आता त्यांनी तो विचार त्यांना किती जागा भेटते नाही भेटत अजितदादाला जागा देतं का शिंदेसाहेबाला देतं का सगळंच होऊ शकते सगळेच भाजप लढवण माणसं शिंदेसाहेबाचे राहीन अजितदादाचे राहीन भाजप माणसा अजितदा आणि शिंदेची निवडणूक भाजप पूर्ण चिन्ह कमळेत तुम्हाला असं वाटतं सत्य काय होऊ शकते काय नाही होऊ शकत या देशात तुम्ही तिकीट अगदी मागितल्या होत्या महायुतीतनं आता मित्रपक्षांना भाजप जवळ करत नाही असं आरोप तुम्ही तुम्ही सांगा महायुतीचा सोळा आता शिवसेनेनं अठरावीस जागा लढवल्या होत्या आणि त्याच्यातल्या पस्तीस जर भाजपच लढत असल तर मग शिंदे साहेबाची शिवसेना दिसली पाहिजे का नाही तुम्ही ज सोबत घेऊन जर बगलीतच दाबून ठेवा तर बिछवाकळ्या काय म्हणते त्याला बिछवाकळ्याची वेळ नाही आली पाहिजे नाही